मला वाटतं की आता अनेक, आता मी तर सगळ्या गोष्टीचा साक्षीदार, मी सहा वेळा मनोज जरांगेंकडे त्या ठिकाणी गेलो, त्यांच्याशी बोलणी केली, दोन वेळा गुलाल उधळून झाला, त्यांचंही समाधान झालं. परत आठ दिवसांनी पुन्हा ते आंदोलन करतायत. मला वाटतं की सरकारकडून जेवढे करण्यासारखं होतं, मला वाटतं पहिल्यांदा जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यापासून पहिल्यांदा इतक्या वेगाने सरकारने त्या ठिकाणी काम केलं. सगळे अधिकारी कामाला लावलेले आहेत. मागासवर्गीय आयोग या ठिकाणी नेमला गेलेला आहे, शिंदे समिती त्या ठिकाणी नेमली गेलेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम Maharashtra मध्ये पहिल्यांदा आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. पण अजूनही मला वाटतं जरांगे पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या इच्छेप्रमाणे काम होत नाही आहे. मला वाटतं कुठेतरी आपण समाधान मानलं पाहिजे. माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आपली त्या ठिकाणी याचिका आहे ती पुन्हा जिवंत झालेली आहे, क्युरेटिव्ह पिटिशन, मग त्यातूनही निर्णय येईल. आणि आता आम्ही परवाच अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी बॅकवर्ड कमिशनच्या ठिकाणी जे मागासवर्गीय आयोग तो त्या ठिकाणी स त्याला परवानगी दिलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही बिल सादर केलेलं आहे, त्याला बिलामध्ये रूपांतरित केलेलं आहे. मला वाटतं की कायद्यामध्ये जे बसेल, मग काही आपण जर केलं तर मग कायद्यामध्ये टिकणार नाही, मान्य कोर्ट लगेच ते चार दिवसामध्ये फेकून देईल. म्हणून कायद्यामध्ये बसून नियमानुसारच या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करतो आहोत. सरकारची इच्छा आहे, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची इच्छा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते टिकणारं मिळावं, कायमस्वरूपी मिळावं. अन्यथा आपल्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ना सोयऱ्यांना द्या हे शक्यच नाही आहे, ते चार दिवससुद्धा कोर्टात टिकणार नाही. म्हणून मला असं वाटतं की सरकारसुद्धा या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे. जरांगे पाटलांनी फार एकदम टोकाची भूमिका न घेता मला असं वाटतं की जे आहे ते आपण आग्रही मागण्या निश्चित करा, पण आंदोलन करून, रस्ता रोको करून, पुन्हा उपोषण करून यातून फार काही साध्य होणार नाही. प्रधानमंत्री यांचा दौरा YAVATMAL मध्ये या ठिकाणी होतो आणि मला वाटतं दुपारी चार वाजता ते अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी येतील. अतिशय मोठा, मला वाटतं Maharashtra मध्ये सर्वात मोठा कार्यक्रम हा असेल. जवळपास दोन लाख शेअर आम्ही या ठिकाणी टाकलेले आहेत, मोठे अँकर उभे केलेले आहेत आणि मोठ्या संख्येमध्ये विशेष करून महिला ज्या बचत गटाच्या आहेत त्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महिला बचत गटाचा मेळावा या ठिकाणी, त्याचं निधी वितरण या ठिकाणी आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोनच्या संदर्भामध्ये असेल, निधी असेल त्याचा तो या ठिकाणी वाढवून देतो आहोत. त्याचबरोबर मोदी आवास योजना, जी प्रत्येकाला घर ही जी योजना आहे त्याचं वितरणसुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता तो या ठिकाणून आता बटन दाबल्यावर सगळ्या देशभर हा या ठिकाणी रिलीज होणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान योजना त्याचा दुसरा आणि तिसरा हप्ता या ठिकाणून वितरित होणार आहे. केंद्र शासनाची विस्तार योजना शेतकऱ्याच्या संदर्भामधली नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरून ए आयच्या माध्यमातून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशी आधुनिक शेती करता येईल या संदर्भातली योजना या ठिकाणी त्याची घोषणा त्या ठिकाणी होईल. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीराजा संजीवनी योजना, मला वाटतं विदर्भामध्ये सगळ्यात जास्त ज्या योजना आहेत सिंचनाच्या त्या या हेडखाली झालेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठी घोषणा आणि लोकार्पण या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री या ठिकाणी करतील. त्याचबरोबर वर्धा YAVATMAL रेल्वे त्याचा लोकार्पण सोहळाही या ठिकाणी होणार आहे आणि दीनदयाल उपाध्याय यांचा पुतळ्याचं अनावरण हे सुद्धा या ठिकाणी होणार आहे. असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी पंतप्रधान महोदय या ठिकाणी घोषित करतील, लोकार्पण त्या ठिकाणी करणार आहेत. विशेष म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये, बचत गटांच्या बाबतीमध्ये खूप मोठा मेळावा जायला म्हणावं लागेल आणि खूप मोठ्या संख्येमध्ये भगिनीसुद्धा आमच्या या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार आहेत. मला वाटतं Maharashtra मधला सगळ्यात मोठा असा हा एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी राहील. चांगलं आहे, त्यांनी आता तुतारी प्राणपणाने फुंकावी, Maharashtra मध्ये जाऊन ती घेऊन फिरावी, एवढेच आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. पण मी पुन्हा सांगेल की यावेळेला पवारसाहेब असतील, राष्ट्रवादी असेल त्यांची, किंवा उद्धवजींची शिवसेना असेल, त्यांची मशालही काही पेटणार नाही आणि तुतारीतून मला वाटतं आवाज निघणार नाही अशी अवस्था त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आता ती प्राणपणाने फुंकावी.
गिरीशभाऊ गिरीशभाऊ अ, भाऊ, रायगडमधून अ, निर- ना- राहुल नार्वेकरांना आणि सिंधुदुर्गमधून अ, नारायण राणेंना लोकसभेची उमेदवारी जी आहे ती दिल्या असल्याचं निश्चित मानलं जात आहे. राज्यात सहा भाजपचे मंत्री जे आहेत ते लोकसभेच्या निवडणूक रिंगणात पाहायला मिळतील.
या बाबतीमध्ये अजून कुठेही वाच्यता झालेली नाही. कुठे मला वाटतं फक्त वरच्या स्तरावर काय झाली असेल चर्चा, आणि आमचे तिघी नेते आहेत, माननीय सी एम साहेब आहेत, एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, यांच्यामध्येच काही चर्चा झाली असेल. अजून अशी कुठलीही चर्चा बाहेर आलेली नाही. मला वाटतं या सगळ्या अफवाच आपण असं म्हणू, पण ज्यावेळेला आमच्याकडे एक सिस्टीम आहे भाजपची, दिल्लीहूनच केंद्रीय पातळीवरून सगळ्या या घोषणा होत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की ते ज्यावेळेला अंतिम घोषणा होईल तीच खरी घोषणा असेल. तोपर्यंत मग याला तिकीट मिळतं आहे, मला तिकीट मिळतं आहे, गिरीश महाजन लोकसभेला जात आहेत, अनेक लोकांची मंत्र्यांची नावं घेतली जात आहेत. मला वाटतं पक्षाचा हा अंतिम निर्णय असेल आणि जो असेल तो सगळ्यांना मान्य असेल. या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही, काय समीकरण मी मागच्या वेळेला सांगितलं, स्फोट होणार आहे, सुनामी येणार आहे, त्यावेळेला ती झाली काँग्रेसमध्ये. आता या बाबतीमध्ये त्यांचं त्यांनी सांगितलं की आमचे कौटुंबिक संबंध आहे, ते नेहमी कार्यक्रमाला हजर असतात, सार्वजनिक कार्यक्रमाला हजर असतात, दिवाळी दसऱ्याला ते एकत्र येत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं कौटुंबिक पारिवारिक असेल. या संदर्भामध्ये अजितदादाच सांगू शकतील स्पष्ट.
नवीन काही नवीन काही स्फोट?
आता बघा अजून काय काय होतं आहे तर ते दिसेल आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला अजून काय काय होतं राज्यामध्ये, काय काय नाही.
Thank you.
त्यांना विचारूनच आमचा पक्ष काम करतोय की काय, म्हणजे आमचे अध्यक्ष त्यांना विचारूनच सगळ्या सूचना देत आहेत का खाली, असं वाटा मला वाटायला लागलेलं आहे. स्वतःच्या मनातून काही बोलायचं, काहीही कुठेतरी अफवा पसरवायच्या, पेरायच्या, हा त्यांचा उद्योग झालेला आहे. मी पुन्हा पुन्हा मी त्यांना सांगतोय, उद्धवजींना सांगतोय, मी संजय राऊतांना सांगतोय की तुम्ही तुमच्या जागेवर कॉन्सन्ट्रेट करा. आम्ही कोणी लढायचं, कुठल्या चिन्हावर लढायचं, कसं लढायचं, किती जागा घ्यायचं ते आम्ही आमचं बघू, पण तुम्ही जेवढ्या जागा घेतलेल्या आहेत त्यातून फक्त एक जागा तुम्ही लोकसभेची निवडून आणून दाखवावी. मी पुन्हा पुन्हा आवाहन करतोय, मी दहा वेळा बोललेलो आहे, आणि त्यांनी त्यावरच कॉन्सन्ट्रेट करावं की शिवसेनेची एखादी आमच्यासोबत होते तर तुमच्या अठरा जागा आल्यात, तुम्ही भाजपासोबत होता तर तुमच्या अठरा खासदार निवडून आले मागच्या वेळेला. आता शिवसेनेने अख्ख्या राज्यामध्ये एक जागा त्यांची खासदारकीची निवडून आणून दाखवावी, हे आव्हान त्यांनी माझं स्वीकारावं.
मनोज.